नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमचा मोबाईल जर हँग होत असेल आणि तुम्ही कोणतीही ॲप चालवत असाल तर तुमचा मोबाईल लॅग करत असेल, म्हणजे अटकत अटकत चालत असेल, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचा मोबाईल तुम्हाला कोणकोणत्या सेटिंग करायची आहे तर याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, मी ज्या सेटिंग तुम्हाला सांगेल तर त्या सेटिंग केल्यानंतर तुमचा मोबाईल कधीच हँग होणार नाही आणि कधीच तुमचा मोबाईल अटकत अटकत चालणार नाही, म्हणजे लॅग होणार नाही. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला इथं तुमच्या मोबाईलची सेटिंग अशा प्रकारे उघडून घ्यायची आहे. सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमच्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर अपडेट हे नाव इथं दिसत असेल. तर मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये इथं या ऑप्शनमध्ये सर्च इथं सॉफ्टवेअर अपडेट हे नाव दिसत नाही. तर मित्रांनो, मी इथं सर्च करून घेतो. तर इथं मी सर्च करतो सॉफ्टवेअर अपडेट. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता असं तुमच्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर अपडेट हे नाव येईल, तर त्याच्यावर ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं, तुमच्या मोबाईलचं जर सॉफ्टवेअर अपडेट up to date नसेल तर मित्रांनो, इथं सॉफ्टवेअर अपडेट तुम्हाला करून घ्यायचं आहे. म्हणजे इथं तुमचा मोबाईल हँग करणार नाही, म्हणजे थोडाफार इथं फरक पडून जाईल. तर मित्रांनो, इथं तुमचा मोबाईलचं तुम्हाला सॉफ्टवेअर अपडेट आधी मारून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या सेटिंगमध्ये पुन्हा वापस जायचं आहे. तर इथं वापस आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला पुन्हा एकदा सर्चवर ओके करायचं आहे. आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं बिल्ड नंबर हे BUILD. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला बिल्ड नंबर इथं सर्च करून घ्यायचा आहे. आणि सर्च केल्यानंतर मित्रांनो, इथं तुमच्यासमोर असं ऑप्शन येईल, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला 1 नंबरचं ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला 7 वेळा इथं टच करायचं आहे. तर इथं 1 2 3 4 5 6 7. तर मित्रांनो, 7 वेळा असं तुम्ही टच केल्यानंतर इथं तुमचं डेव्हलपर ऑप्शन इथं ऑन होऊन जाईल. तर मित्रांनो, इथं तुम्हाला आणखी काय करायचं आहे, इथं डेव्हलपर ऑप्शनवर इथं ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं मी डेव्हलपर ऑप्शन इथं सर्च करून घेतो. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, तर एकच पहिल्याच नंबरला इथं डेव्हलपर ऑप्शन इथं आलेलं आहे. तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं मी ओके केलेलं आहे. तर मित्रांनो, इथं ओके केल्यानंतर इथं तुम्हाला खाली खाली स्क्रॉल करायचं आहे. तर इथं तुम्हाला असं खाली खाली घ्यायचं आहे मोबाईलमध्ये इथं. तर इथं आल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला विंडो ॲनिमेशन स्केल हे नाव दिसेल, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं ओके केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये इथं ॲनिमेशन स्केल 1x हे नाव याच्यावर ओके असेल, तर इथं हे तुम्हाला ॲनिमेशन स्केल 5x करून घ्यायचं आहे. याच्यावर तुम्हाला हे टिकमार्क करून घ्यायची आहे. मित्रांनो, इथं ॲनिमेशन ऑफ करायचं नाही, हे ऑफ केलं तर तुमचा मोबाईल लॅग करायला सुरुवात करेल. तर मित्रांनो, इथं तुम्हाला 5x करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला 2 नंबरचे ऑप्शन दिसेल ट्रान्सलेशन ॲनिमेशन स्केल. तर मित्रांनो, इथंही तुम्हाला 5x करायचं आहे. तुमच्या मोबाईल मध्ये 1x असेल तर. आणि 3 नंबरचा इथं तुम्हाला ऑप्शन दिसते ॲनिमेटर ड्युरेशन स्केल. मित्रांनो, हे तुम्हाला 5x करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे केल्यानंतर तुमचा मोबाईल हँगसुद्धा करणार नाही आणि लॅगसुद्धा मारणार नाही, तुमच्या स्क्रीन अटकणारसुद्धा नाही. तर हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो, असं तुम्हाला वाटत असेल की तुमचा मोबाईल कधीच हँग पडला नाही पाहिजे, तर मित्रांनो तुम्हाला इथं एक ॲप्स इथं डाउनलोड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला प्ले स्टोअरवर फोन मास्टर ही ॲप्स इथं डाउनलोड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, मी ही ॲप्स आधीच डाउनलोड केलेली आहे. तर मित्रांनो, ॲप्स उघडल्यानंतर इथं डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अशी ॲप्स इथं उघडल्या जाईल आणि इथं उघडल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ॲग्री नाव दिसते, तर या ॲग्री नावावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर इथं ॲग्री नावावर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसतं, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं सेटिंग इथं अलो नोटिफिकेशन हे ऑन करून घ्यायचं आहे. तर इथं ऑन केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला परत आपल्या स्क्रीनवर यायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन पाहायला मिळतात. तर मित्रांनो, इथं तुम्ही ॲप मॅनेजमेंटसुद्धा करू शकता, प्रायव्हसी प्रोटेक्शनसुद्धा लावू शकता, इथं नेटवर्क असिस्टंटसुद्धा लावू शकता. तर मित्रांनो, इथं आपला मेन मुद्दा कोणता आहे, स्टोरेज क्लीन. तर मित्रांनो, इथं तुम्हाला स्टोरेज क्लीनवर ओके करायचं आहे आणि स्टोरेज क्लीनवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला क्लीन असं नाव दिसेल, तर तुम्हाला इथं ओके करायचं आहे. तर मी इथं ओके करून घेतो. तर मित्रांनो, इथं ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलमधले जेही जंक असतील, जेही व्हायरस असतील आणि जेही तुमच्या मोबाईलमध्ये हँग करणाऱ्या ज्याही गोष्टी असतील तर या सर्व इथून डिलीट होऊन जातील. तर मित्रांनो, हे केल्यानंतर तुमचा मोबाईल कधीच इथं हँग करणार नाही, लॅगसुद्धा मारणार नाही आणि अटकत अटकतसुद्धा चालणार नाही. तर मित्रांनो, मी जेही माहिती तुम्हाला सांगितली ते तुम्हाला पूर्णपणे समजली असेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.